नमस्कार मंडळी, shriswamisamarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहत आहोत, हिंदू धर्मामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये अशी मान्यता आहे की थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळत असतात आणि त्यांनी जे आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे ते त्यांचा आशीर्वाद आपल्याला भेटत असतो. आणि कोणतेही शुभ कार्य असो, आपण त्यांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही किंवा आपण देवी देवतांच्या पाया पडत असतो. देवी देवता आणि आपल्या घराचे जवळचे असतात ते आपल्याला सकारात्मक विचार विचारातून आशीर्वाद देत असतात, जेणेकरून आपलं चांगलंच होईल त्या हेतूने ते आशीर्वाद देत असतात. पण असे पण काही लोक आहेत ते आपल्याला व्यवस्थित आशीर्वाद देत नाहीत किंवा आपल्याबद्दल वाईट विचार त्यांच्या मनात आहेत. अशा लोकांच्या तुम्ही अजिबात पाया पडायचं नाही किंवा त्यांचे चरण स्पर्श करायचे नाहीत. तर आज आपण पाहतोय की तुम्ही कोणाच्या पाया पडायचं आहे आणि कोणाच्या पाया पडायचं नाही. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. कमेंटमध्ये shriswamisamarth लिहायला देखील विसरू नका. तर आज आपण पाहत आहोत कोणाच्या पाया पडायचं नाही आणि कोणाच्या पाया पडूनही घ्यायचं नाही. तर तुम्ही जर तुमच्या ओळखीचा कोणी व्यक्ती असेल, पण इतक्या जवळचा व्यक्ती नाही, फक्त ओळखीचा व्यक्ती आहे, अशा व्यक्तीच्या तुम्ही अजिबात पाया पडायचा नाही. तुम्ही तुमच्यापेक्षा कितीही मा वयाने मोठा असो किंवा तुम्ही त्यांचा आदर करत असू तरीही त्या व्यक्तीच्या पाया पडू नका. कारण ती व्यक्ती तुमच्याबद्दल वाईट जर विचार करत असेल तर त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये तुमच्याबद्दल वाईट भावना असते आणि जर तुम्ही त्यांचे चरण स्पर्श केले तर त्या व्यक्तीतील तुमचे जी त्यांच्यामध्ये जी नकारात्मक जी शक्ती आहे ती तुमच्यामध्ये उतरत असते, ते जेणेकरून तुमचं चांगलं तर होणारच नाही. ते त्यांचा तळतळाट लागत असतो की ह्याचं कधी चांगलं होऊ नये किंवा असा ते आशीर्वाद देत असतात. त्याच्यामुळे तुम्ही अशा व्यक्तीच्या तर कधीही पाया पडू नका की तुमच्यावर ते जळफाट करत असतात किंवा तुमच्यावर ते तुमचं काही कधीही चांगलं झालेलं त्यांना बघवत नाहीत. अशा व्यक्तीच्या तुम्ही अजिबात पाया पडू नका आणि कितीही मोठा व्यक्ती असला तरीही तुम्ही त्यांच्या पाया पडू नका. दुसरं म्हणजे तुम्ही जर मंदिरात गेला आणि मंदिरात गेल्यानंतर देवासमोर तुम्ही देवाच्या समोर आहात आणि कोणीतरी एकदम मोठी व्यक्ती तुमच्यापेक्षा ज्येष्ठ व्यक्ती आलेली आहे तर त्यांचेही चरणस्पर्श तुम्ही करू नका. कारण जर तुम्ही त्यांचे चरणस्पर्श केले तर देवांपेक्षा असं म्हणतात कोणच कोणीच मोठं नाही, त्याच्यामुळे तुम्ही त्यांचे चरणस्पर्श करू नका. कारण देवाला देवाचा अपमान झाल्यासारखं होतं, कारण की देवापेक्षा कोण मोठं नाही. मग देवाला असं वाटतं की ती आपल्यापेक्षा त्याला जास्त मान गेला असं होतं. त्याच्यामुळे मंदिरामध्ये तर तुम्ही कोणाच्याही मोठ्या माणसांच्या पाया पडू नका. बाहेर आल्यानंतर तुम्ही पडू शकता, पण मंदिरामध्ये कोणी थोरा मोठ्यांच्या पाया पडू नका.
दुसरं म्हणजे कोणी कोणाची तरी मयत झालेले आहे आणि त्या मयतीवरून कोणीतरी ज्येष्ठ व्यक्ती घरी आलेला आहे तरी त्या व्यक्तींच्या पाया पडू नका. अशा व्यक्तींच्या अंगामध्ये नकारात्मक शक्ती आलेली असते, त्याच्यामुळे ती ती व्यक्ती ज्यावेळेस स्वच्छ होईल किंवा ज्यावेळेस ते आंघोळ वगैरे करेल त्यावेळेस तुम्ही त्यांच्या चरण स्पर्श करू शकता, पण तुम्ही आल्या आल्या त्यांच्या अजिबात पाया पडू नका. दुसरं म्हणजे बायकोने नवऱ्याच्याही पाया पडायचं नसतं. हिंदू धर्मामध्ये असंही सांगतात की जर न नवऱ्याने बायकोच्या जर पाया पडलं तर असं म्हणतात की त्यांचा संसाराचं व्यवस्थित चालत नाही किंवा संसारावरती संकट येतं, त्याच्यामुळे बायकोनंही नवऱ्याच्या पाया पडायचं पण नवऱ्याने मात्र बायकोच्या पाया कधीही पडू नका असं हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे. दुसरं म्हणजे मामाने भाच्याच्या पाया पडू नये किंवा भाच्यानेही मामाच्या पाया पडू नये असं म्हणतात. श्रीकृष्णाने कंस मामाचा वध केला होता. कंस मामा हा श्रीकृष्णाचा मामा होता. तेव्हापासून ही परंपरा चालत आलेली आहे की मामाने भाच्याच्या पाया पडावं पण भाच्याने मात्र मामाच्या अजिबात पाया पडू नये. आणि दुसरं म्हणजे भाचीच्याही पाया पडावं, भाचीनेही मामाच्या पाया पडू नये किंवा पाया पडून घेऊ नये. कारण असं म्हणतात जर भाचीच्या पाया पडलं तर काशीचं तीर्थ भेटल्यासारखं असतं किंवा काशी केल्यासारखं असतं. त्याच्यामुळे भाचीच्याही भाचीच्या पाया पडा पण भाचीला तुमच्या पाया पडून देऊ नका असं म्हटलं जातं. दुसरं म्हणजे जर आपण जर जावयानं सासऱ्याच्या पाया पडू नये असं म्हणतात किंवा सासऱ्याने जावयाच्या पाया पडावं पण सासऱ्या जावयाने मात्र सासऱ्याच्या पाया पडू नये. कारण भगवान शंकराने त्यांचा सासरा दक्ष यांचा वध केला होता, त्याच्यामुळे जावयाने कधीही सासऱ्याच्या पाया पडू नये. तेव्हापासून ही मान्यता आहे की सासऱ्याच्या जावयाने पाया पडू नये, चरण स्पर्श करू नये किंवा आशीर्वाद घेऊ नये. नंतर मुली जी कुमारिका असतात, आपण नवरात्रीमध्ये त्यांचे चरण स्पर्श करत असतो, त्यांची पूजा करत असतो, त्यांचे पाय धुत असतो. त्याच्यामुळे कुमारिका मुलीही देवीचे रूप असतात, म्हणून त्यांनीही कोणाच्या पाया पडू नये किंवा थोरा मोठ्यांच्या पाया जर पडलं तरी पण स्वतः आपला पिता जो असतो म्हणजे वडील, त्यांच्या पाया कधीही मुलींनी पडू नये किंवा त्यांचे आशीर्वाद घेऊ नये असं म्हणतात. वडिलांना ते पाप लागतं, कारण की वडील हे दे मुली ही देवीचं रूप असतात आणि वडिलांना देवी देवी पाया पडते वडिलांच्या असं होत असतं. म्हणून असं म्हणतात की वडीलही वडिलांनाही पाप लागतं, त्याच्यामुळे वडिलांच्याही मुलींनी पाया पडायचं नाही. दुसरं म्हणजे तुम्ही आईच्या पाया पडू शकता किंवा थोडा मोठे तुमच्या घरात कोणी वयस्कर आजी आजोबा, तुम्ही त्यांचे चरण स्पर्श करू शकता किंवा तुम्ही तुमच्या जवळचे खूप जवळचे व्यक्ती आहेत तुम्ही त्यांच्या पाया पडू शकता किंवा तुम्ही देवांचे आशीर्वाद घेऊन घरातून निघत जावा किंवा कोणतंही शुभकार्य असेल त्या शुभकार्यासाठी तुम्ही देवांचेच आशीर्वाद घेत जावा. आणि आपली जी जवळची व्यक्ती आहे ती आपल्याला मनापासून आशीर्वाद देत असते.
त्याच व्यक्तीच्या फक्त पायाला स्पर्श करत जावा, दुसरा कोणीही कोणाच्याही पायाला स्पर्श तुम्ही करू नका, कारण त्यांच्यातील जी नकारात्मक शक्ती आहे ती तुमच्यात उतरत असते, जेणेकरून तुम तुमच्या आयुष्यामध्ये काही त्यांनी जे आशीर्वाद दिलेला आहे किंवा ते तुमच्याबद्दल जे वाईट त्यांच्याबद्दल भावना आहे ते तुमच्यामध्ये उतरत असतात. आशीर्वाद दिल्यानंतर जे सकारात्मक ज्यांच्यातील ती शक्ती आहे ते उतरत असते, जी नकारात्मक जी त्यांच्यात ऊर्जा तयार झालेली आहे तुम्हाला आशीर्वाद देताना ते ते तुमच्यामध्ये येत असते. त्याच्यामुळे तुम्ही कोणाचाही चरण स्पर्श करू नका. जी अशी व्यक्ती आहे की जे तुम्हाला आवडत नाही किंवा तुम्ही तुमच्याबद्दल वाईट विचार त्याच्या त्या व्यक्तीच्या मनामध्ये भावना आहे, अशा व्यक्तीच्या अजिबात तुम्ही चरण स्पर्श करू नका. आता गुरुपौर्णिमा आहे तर त्यावेळेस तुम्ही कोणाच्या पाया पडायचं आहे, तुम्ही कोणाला गुरु मानता त्याच व्यक्तीच्या तुम्ही पाया पडू शकता. जे आपले गुरु आहेत ते आपल्या शिष्याला खूप मोठ्या स्तरावर बघत असतात, ते प्रत्येक शिष्याला आपल्या खूप मोठा आशीर्वाद देत असतात. अशाच व्यक्तीच्या तुम्ही पाया पडा, आईवडिलांच्या पाया पडा, पण जेणेकरून जी व्यक्ती तुमच्याबद्दल वाईट विचार करते अशा व्यक्तीच्या तुम्ही अजिबात पाया पडू नका. त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की आपल्याला जी त्यांनी जी वाईट विचार त्यांच्या मनामध्ये काय विचार चालू आहे, त्यांचं चांगलं व्हावं किंवा नाही व्हावं असं त्यांच्या मनामध्ये आहे, तेच आपल्या आशीर्वाद रूपामध्ये उतरत असतं किंवा ती शक्ती उतरत असते. त्याच्यामुळे तुम्ही अशा व्यक्तीच्या कधीही पाया पडू नका, खरंच तुम्ही बरबाद होचाल, कारण त्यांचा तळतळाट लागत असतो की ह्याचं कधीही चांगलं होऊ नये किंवा ह्याचं असं व्हावं तसं व्हावं. त्याच्यामुळे तुम्ही जी व्यक्ती तुमच्याबद्दल वाईट विचार करते त्या व्यक्तीच्या तुम्ही अजिबात पाया पडू नका. तुम्हाला ती व्यक्ती तुम्हाला वरचीवर कितीही गोड बोलत असेल किंवा त्या व्यक्तीला तुम्ही खूप जवळच मानत असाल, पण तुम्हाला ती व्यक्ती कशी आहे ती माहिती असून देखील तुम्ही त्यांचा जर चरण स्पर्श करत असाल तर त्या व्यक्तीच्या कधीही तुम्ही पाया पडू नका. कितीही तुमच्यापेक्षा ज्येष्ठ असू द्या, कितीही तुमच्यापेक्षा मोठे असू द्या, त्या व्यक्तीच्या कधीही तुम्ही पाया पडू नका. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. shriswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.
काय रे?